हॉटेलमधून घेतलेल्या पाण्याच्या बॉटलचे पैसे मागितल्याचा राग आल्याने एका राजकीय पक्षाच्या उपतालुकाध्यक्षाने लोखंडी रॉडने हॉटेलच्या काचा फोडून मालकासह दोघांना मारहाण केल्याची घटना वणी येथे मंगळवारी रात्री 10 वाजेच्या सुमारास घडली असून वणी पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की अतुल साहेबराव निगळ, वय 32 वर्ष, राहणार ओझे, तालुका दिंडोरी, हे वणी कळवण रस्त्यावरील बोरी चापाडा जवळील हॉटेल पारिजात येथे मद्यपान केलेल्या अवस्थेत पाण्याची बॉटल घेण्यासाठी आले. पाणी बॉटल घेतल्यानंतर बॉटलचे पैसे मागितल्यानंतर त्यांना राग येऊन मी हॉटेल फोडून टाकेल अशी दमदाटी करत शिवीगाळ केली. सदर यावेळी हॉटेल मालक हिरामन सातपुते आणि इतर स्थानिक प्रतिष्ठांनी समजावून सांगत हॉटेलमधून परतावून लावले. काही वेळेनंतर तिघांपैकी एक अतुल निगळ हा त्याच्या ताब्यातील वाहन क्रमांक MH 46 BE 1399 Maruti X cross हिच्यामधून लोखंडी पात्याचा रॉड काढून हॉटेल पारिजातवर परत येत अचानकपणे हॉटेलच्या काचेचे प्रवेशद्वार आणि बाजूच्या काचा फोडून शिवीगाळ करून दहशत माजवत हॉटेल मालक हिरामन किसन सातपुते, वय 67, राहणार वणी यांच्या पोटावर आणि डाव्या हातावर, दिलीप पंढरीनाथ बहिरम, वय 47, राहणार बोरीचापाडा वणी यांच्या डाव्या हाताच्या तळावर आणि डोक्यावर मारून दुखापत करत तुमचे हॉटेल ठेवणार नाही म्हणून हॉटेलचे नुकसान केले आहे. याबाबत रात्री उशिरा हिरामन सातपुते यांच्या फिर्यादीवरून अतुल निगळ यांच्यावर गुन्हा दाखल करत अटक करण्यात आली आहे.
साधारण 8:30 ते 9च्या दरम्यान हॉटेलमध्ये आले. दोन जण शुद्धीत होते पूर्ण, ते निघून गेले. हा भाऊ पिलेला होता, यांनी बिसलरी मागितली, मुलांनी पैसे मागितले. त्याच्यावरून त्यांनी कुरापत काढली, आम्ही गावची माणसं आहे, आम्ही पैसे देणार नाही, तुम्हाला काय करायचं करा. पोरांनी त्याच्याशी बोलले थोडं, तर त्यांनी डायरेक्ट मारामारी चालू केली आणि नंतर मिटल्यावर परत गेले आणि परत आले आणि नंतर मग लोखंडी रॉडनी काचा बिचा फोडून माझ्या छातीवर एक फटका मारला आणि फटका मारल्यावर मी थोडा वेळ भुरळ येऊन पडलो आणि हाताला माझ्या मुक्का मार लागला डाव्या. हॉटेलच्या काचा फोडल्या सर, पुढच्या पूर्ण किचनमध्ये काही नुकसान केली फोडली आणि आम्ही परत येऊन परत हॉटेल तोडू म्हणजे तोडूच.
आणि आमच्या
तालुका अध्यक्ष आहे शरद पवार गटाचा, माझं कोणी काही करू शकत नाही.
Dainik Bhramarसाठी प्रतिनिधी रितेश पारख, वणी.